Audio Jungle. Audio Jungle.
अ, मी Sharad Bhakare, कामगार हितरक्षक संघटनाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज अ, pune महानगरपालिकेमध्ये आम्ही सकाळी आलेलो आहे. पूर्ण शिष्टमंडळ आलं आहे आमचं मुंबईवरनं पण. आणि इथं येण्याचं आज प्रमुख कारण असं आहे की आम्ही E S I C E पहिचानपत्र हे प्रत्येक कंत्राटी काम कामगारांना मिळावा त्याच्यासाठी आम्ही गेली चार ते पाच वर्षे झालं झटतो आहे. पण pune महानगरपालिकेतील कॉन्ट्रॅक्टर जे आपले आहेत ते ई पहिचानपत्र देण्यास खूप टाळाटाळ करतात ते किंवा का देत नाही ह्याचं पण आम्हाला उत्तर मिळत नाही. आम्ही खूप पत्रव्यवहार केले. आम्ही शेवटी प्रदीप चंद्रन साहेब जे आपले अतिरिक्त आयुक्त आहेत pune महानगरपालिकेचे, त्यांनी आमच्या पत्र व्यवहाराच्या अनुसरून त्यांनी एक सर्क्युलर काढला की ते सर्क्युलर असं होतं की pune महानगरपालिकेतील सर्व कंत्राटदारांनी जोपर्यंत ई पहिचानपत्र देत नाही कुटुंबाचं नाव ॲड करून तोचपर्यंत कुणालाही बिल अदा करू नये. तरीसुद्धा आमच्या असं लक्षात आलेलं आहे ते अतिरिक्त आयुक्तांचं जे सर्क्युलर आहे त्याचं कुणीही पालन करत नाही आहे असं आमच्या लक्षात यायला सुरुवात झालेली आहे. कारण की असं आमच्या लक्षात आलं आहे की ह्या ज्या गोष्टी चालू आहेत pune महानगरपालिकेमध्ये ह्या दोन महिन्यापासून चालू आहेत. हे ई पहिचानपत्र जे देण्याचा टायमिंग आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रूलनुसार हे कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतर दहा दिवसाच्या आतमध्येच देणं बंधनकारक आहे कुटुंबाचं नाव ॲड करून. पण ते आज कारण देतात की कामगार आम्हाला डॉक्युमेंट्स देत नाही, ती जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरचीच असते. आता दुसरा मुद्दा असा आहे आज महानगरपालिकेमध्ये यायचा, pune महानगरपालिकेमध्ये जे आपले ड्रायव्हर्स आहे कंत्राटी पद्धतीने ड्रायव्हिंग करतात, जवळजवळ बाराशे साडेबाराशे ड्रायव्हर्स आहेत. त्यांनी covid काळामध्ये जेव्हा योगदान दिलं त्यावेळेस ड्रायव्हर भेटत नव्हते आणि आम्हाला जेव्हा कामाला ठेवलं ड्रायव्हर म्हणून तेव्हा फक्त लायसन बघून कामाला ठेवलं. त्या टायमाला कुठलेही जॉईनिंग लेटर किंवा कुठलेही के वाय सी डॉक्युमेंट्स केले नव्हते, कारण की त्यावेळेस pune महानगरपालिकेला खूप गरज होती ड्रायव्हरांची. त्यावेळेस आम्ही लोकांनी आमच्या घरच्यांचा विचार न करता जे योगदान दिलं, covid बॉड्या उचलल्या, पॉझिटिव्ह बॉड्या उचलल्या, काही काही वेळेस तर सडलेल्या बॉड्यांना पण आम्हाला हात लावावा लागायचा, तेव्हा आम्ही कुठलाही विचार नाही केला. पण आज जेव्हा आम्ही आमच्या मागण्या मागतोय महानगरपालिकेमध्ये, जसं की आम्ही मागितलं आम्हाला गणवेश देणं बंधनकारक आहे, तो गणवेश द्यावा. जसं की आम्हाला जॉईनिंग लेटर द्यायला पाहिजे, ती जॉईनिंग लेटर मिळत नाही आहे. जसं की आम्ही जे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आपले आहेत बारा तास काम करतात, पण त्यांना आठ बारा तास काम करतात पण त्यांना चार तासाचा ओव्हरटाईम दिला जात नाही आहे. तुम ती मागणी आमची प्रामुख्याने. अन्यथा तुम्हाला ओव्हरटाईम द्यायचा नाही तर आमच्या ड्युट्या आठ तास कराव्यात. पण त्यांचं म्हणणं असं आहे की जे ॲग्रीमेंट आहे त्या ॲग्रीमेंटमध्येच बारा तास केले. असं कुठल्याही भारतात ॲग्रीमेंट होत नाही आमच्या माहितीनुसार की बारा तास काम करायचं आणि त्याचा ओव्हरटाईम मिळत नाही. जसं pune महानगरपालिकेतील परमनंट ड्रायव्हर आहेत त्यांना चार तासाचा ओव्हरटाईम दिला जातो, त्याच पद्धतीने आम्ही आमचा हक्क मागतोय.
आणि हे मागितलं म्हणून त्यांनी आम्ही जेव्हा पत्र दिलं आयुक्तांना तर ह्यांनी लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्हाला Police व्हेरिफिकेशन मागण्याची मागणी केली. आणि त्यांना माहिती आहे Police व्हेरिफिकेशन मागितल्यानंतर हे गप असतील. आणि Police व्हेरिफिकेशन तुम्हाला मागायचंच होतं तर मग आम्हाला जॉईनिंग करून घेतलं त्याच वेळेस मागायचं होतं ना. आज जेव्हा आम्ही आमच्या मागण्या मागतोय तेव्हा तुम्हाला Police व्हेरिफिकेशन आठवलं का? त्याच्यामुळं हा कुठंतरी मोठा घोळ आहे महानगरपालिकेमध्ये. ह्याच्यावर आयुक्त साहेबांना आम्ही आज सकाळी भेटून समक्ष त्यांच्या टायमिंग घेतला, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली सविस्तर. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ह्याच्यातनं आम्ही नक्कीच तुम्हाला मार्ग काढून देऊ. आणि आज आज आम्हाला आमचे जे मित्र आहेत टी व्ही टेनचे आम्ही मनापासून आभार मानतो. आमची कामगार हितरक्षक संघ maharashtra राज्य यांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज आम्हाला इथं बोलवलं आणि आज आमची बाईट घेतली. आता आम्ही चंद्रन सरांना पण जाऊन भेटणार आहे ह्याच मुद्द्यावर आणि त्यांच्याशी पण चर्चा करणार आहे, तर ते आमच्यासोबतसुद्धा येणार आहेत तिथं. त्यासाठी त्यांचा धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.